नमस्कार, यशोज्ञान फाउंडेशनच्या या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या या चॅनलचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो की या चॅनलवर रोज तुम्हाला नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट सहित तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. अशाच प्रकारची एक नवीन माहिती, नवीन व्हिडिओ आपण आज घेऊन येतो आहे. त्या व्हिडिओचं, त्या माहितीचं नाव आहे मुख्यमंत्री योजना दूत. आता वाचल्याबरोबर तुम्हाला सुद्धा एक आश्चर्य वाटलं असेल की सर हे नवीनच काहीतरी ऐकायला मिळतात. मुख्यमंत्री आम्ही ऐकला होता, परंतु योजनाही आम्ही ऐकली, पण हा दूत काय प्रकार आहे? दूत म्हणजे काय असते मित्रांनो, बघा लक्षात घ्या. सुरुवातीच्या काळात पुराणात आपण ऐकतोय नारद मुनी. नारद मुनी काय करायचे? वरचे देवलोकातले संदेश मानव लोकामध्ये खालपर्यंत घेऊन यायचे. आजच्या काळात पोस्टमन काय करतो? इकडचं पत्र त्या ठिकाणी घेऊन जातो, त्याला आपण पोस्टमन. अशाच प्रकारे महाराष्ट्र शासन ज्या नवनवीन योजना, मोठमोठ्या योजनांची ज्या घोषणा करत आहेत किंवा शासन स्तरावर ज्या अनेक योजना दिल्या जातात, म्हणजे प्रत्येक शासनाचा, म्हणजे खास करून या महाराष्ट्र शासनाचा असा संकल्प आहे, असा मानस आहे की आमच्या या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक जनता ही सुखी राहिली पाहिजे, त्यांना प्रत्येक गोष्टीचा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या योजना त्या आपल्या समोर आणत असतात आणि त्या योजनांसाठी निधी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये उभा करत असतात. परंतु होते कसं, या योजनांपैकी बऱ्याचशा योजना आपल्यापर्यंत पोहोचतच नाही, पोहोचल्या तरी त्याची माहिती आपल्याला पूर्णपणे सविस्तर नसते. काही मोजक्या योजना आपल्यापर्यंत पोहोचतात कारण त्या नावारूपास आलेल्या असतात. जसं फॉर एक्झाम्पल नुकतंच चर्चेत असलेली लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही घराघरापर्यंत, छोट्याशा बालकापर्यंत, म्हणजे लहानच्या पहिल्या वर्गातल्या दुसऱ्या वर्गातल्या पोराला सुद्धा आज माहिती आहे की लाडकी बहीण योजना काय आहे, कारण की त्याचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पण त्याच्यापेक्षा अनेक योजना अशा आहेत की त्या योजनेचा सुद्धा लाभ प्रत्येक नागरिकाला मिळावा असं महाराष्ट्र शासनाचा यावेळच्या या महायुती सरकारचा एक संकल्प आहे. आणि म्हणून पहिल्यांदाच महाराष्ट्र शासन या महाराष्ट्र स्तरावर, या शासन स्तरावर पहिल्यांदाच 1960 पासून अशी एक योजना घेऊन आली की ती योजना म्हणजेच काय आहे, त्या योजनेमधून नोकरी सुद्धा मिळणार आहेत आणि समोरच्याला लाभ पण मिळणार आहेत. मग योजना काय आहे? मुख्यमंत्री योजना दूत. मग ज्या महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजना असतात त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, त्या योजनेची माहिती देणे, त्या योजनेचे लाभार्थी निवडणे, त्यानंतर त्या लाभार्थ्यांना त्याची फॉर्म कसा भरायचा त्याची माहिती पोहोचवणे, यासाठी शासन स्तरावर योजना दूत निवडल्या जाणार आहेत. चला मी वाचतो, तुमचा जास्त काही वेळ घेत नाही मित्रांनो. माहिती बघा काय म्हटलंय, समजून घ्या. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम राबवण्यात येत आहे. बरं, त्या अंतर्गत राज्यात 50,000, किती 50,000, एक नाही दोन नाही तर तब्बल 50,000 योजना दूतांची निवड करून त्यांना 6 महिन्यासाठी, किती महिन्यासाठी? 6 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठीच योजना दूत बनणार आहे. कदाचित एक्सटेंड होऊ शकतो, 6 महिन्याचे 12 महिने होऊ शकतो किंवा 5 वर्ष पण चालू शकते. ठीक आहे, सध्या 6 महिने सांगितलंय शासनाने.
6 महिने दरमहा 10,000 रुपये, महिन्याला किती मिळणार? 10,000. म्हणजे मोठी गोष्ट आहे आजच्या काळात, बेरोजगारीच्या काळात आपला खर्च निघणार आहे, घरच्यांना हातभार लागणार आहे आणि आपलं सुद्धा कम्युनिकेशन वाढणार आहे, जनसंपर्क वाढणार आहे, आपल्या माहितीमध्ये पण भर पडणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, नुकसान काहीच नाही आहे, प्रॉफिटच प्रॉफिट आहे. मुख्यमंत्री योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देतील. म्हणजेच हे योजना दूत काय करतील, महाराष्ट्र शासनाच्या ज्या लोककल्याणकारी योजना, लोकांच्या कल्याणासाठी तयार केलेल्या शासनाने योजना, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, एक डाटा तुम्हाला मिळेल, ठीक आहे, त्याचं एक स्वरूप, एक माहिती पुस्तिका मिळेल, ब्राउचर मिळेल, त्याच्यावर पूर्ण योजना राहतील आणि त्या त्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. बरं, मग काय करायचं आहे, लोक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, मग आता ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे, तो इथे वेबसाईट दिली आहे, अधिकृत शासनाचं संकेतस्थळ दिलं आहे, त्या www.mahayojanadoot.org, www.mahayojanadoot.org या संकेतस्थळाला भेट द्यावी म्हणते. एकदा भेट देऊन द्या आणि लगेच फॉर्म भरा. बघा याच्यामध्ये काय असणार आहे, मग याचे काही निकष दिले आहेत मित्रांनो, समजून घ्या. याच्यामध्ये उमेदवार पात्रते निवड, मग 50,000 योजना दूत कशाच्या आधारावर निवडले जाणार आहेत? पहिला निकष आहे त्याचं वय किती असावं, 18 ते 35 वर्ष असावं. किती असावं, 18 ते 35 वर्ष. बरं, वय वर्ष 18 ते 35 म्हणजे 18 पेक्षा कमी नसावं आणि 35 पेक्षा जास्त नसावं. बरं, दुसरी अट आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर नसावा, कोणत्याही शाखेचा काय नसावा, पदवीधर व संगणक ज्ञान आवश्यक, म्हणजेच तो डिग्री होल्डर असावा आणि त्याला कम्प्युटरचं नॉलेज असावं. ठीक आहे, MSc basic knowledge असतेच आपल्याला मित्रांनो. महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक आहे, महाराष्ट्राचा अधिवासी म्हणजेच तो आपला महाराष्ट्र म्हणजे बाहेर राज्यातला चालणार नाही. ठीक आहे, त्यानंतर बँक खाते आधार क्रमांक संलग्न आवश्यक, बँक खाते इंटरलिंक असणं आवश्यक आहे आधार कार्डशी. ठीक आहे, त्यानंतर निवडीसाठी कागदपत्रे, मग त्याला कागदपत्रे डॉक्युमेंट कोणती कोणती पाहिजे समजून घ्या. बघा, पहिला आहे आधार कार्ड आवश्यक आहे, पासपोर्ट साईज फोटो आवश्यक आहे, पदवीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे म्हणजे डिग्रीचं सर्टिफिकेट. त्यानंतर रहिवासी दाखला, मग तो रहिवासी दाखला ज्याला आपण रेसिडेन्शियल सर्टिफिकेट म्हणतो, तो सक्षम यंत्रणेच्या सही शिक्क्यासह पाहिजे नाही, म्हणजे तो SD असो, तहसीलदार असो, त्याचाच पाहिजे नाही. आणि वैयक्तिक बँक खात्याचा तपशील पाहिजे ना, तुमचं स्वतःचं पर्सनल बँक अकाउंट असावं मित्रांनो. चांगली योजना आहे, योजनेच्या माध्यमातून नोकरी मिळते तुम्हाला, मानधन पण मिळणार आहे आणि शासनाशी जुळणार आहे, जनसंपर्क वाढणार आहे, सर्व चांगलं आहे मित्रांनो, माहिती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. चला, अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक सुद्धा करा, तुमच्या मित्रांना कळवा. चला, असंच प्रेम मिळत राहू द्या. चला, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सहित. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.